नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अळीव खीर. थंडीच्या दिवसात शरीराला ताकद देणारी, आयर्नने भरलेली आणि काही मिनिटात तयार होणारी ही खास रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर मग सुरू करूया आजची ही हेल्दी रेसिपी, घरगुती अळीव खीर. आता कोण याला आलिम Halim आलिम काय बोलतात काय माहिती, पण आम्ही याला आळीव बोलतो. तर आळीवची खीर मी आज बनवणार आहे. रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे मी काय केले, गॅसवर मी टोप ठेवला आणि त्यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी अळीव घेतला आहे. हा अळीव मी धुवून घेतला आहे. अळीव तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि किती खीर बनवायची त्यानुसार तुम्ही अळीव घेऊ शकता. तर आता इथे मी 1 कप पाण्यामध्ये हा धुवून घेतला अळीव, धुवून घेतलेला अळीव टाकून घेतला आहे. पाणी गरमच होऊ द्यायचं आहे, नाहीतर थंड पाण्यामध्येच आपण अळीव टाकला ना तर त्याच्या गाठी होतात, मग त्या फोडायला मुश्किल होतात. म्हणून पाणी थोडं गरम करायचं, नंतर अळीव टाकून घ्यायचं आणि असं चमच्याने मिक्स करायचं. ज्या बी गाठी झालेल्या असतील त्या अशा चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत. आता अळीव खाल्ल्याने खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. तर अळीव म्हणजे आयर्न, कॅल्शियम आणि उष्णतेचा अप्रतिम स्रोत आहे. थंडीच्या दिवसात प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही खीर म्हणजे घरगुती अमृतच. तर नक्कीच या थंडीमध्ये अशी अळीव खीर करून खा. हप्त्यात रोज सकाळी अर्धी वाटी जरी खाल्ली ना तरी चांगलंच आहे. आता इथे साखर टाकायची. आता किती गोड पाहिजे ना त्यानुसार साखर टाकून घ्यायची किंवा तुम्ही गुळही टाकू शकता. आणि साखर टाकल्यानंतर थोडं शिजून घ्यायचं 1-2 मिनटं, त्यानंतर आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आता दुधाचं प्रमाण पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर पाणी नसेल टाकायचं, नुसतं दुधामध्ये शिजायचं असेल तर तुम्ही दुधात पण शिजू शकता. आता इथे थोडंसं मी कस्टर्ड पावडर टाकलेला आहे दुधात मिक्स करून. आता तुम्हाला टाकायचं तर टाका किंवा स्किपही करू शकता. मी काय टाकलं ते थोडीशी घट्ट होण्यासाठी टाकलेली आहे. ही खीर थोडी घट्ट होते त्यासाठी टाकले. आणि परत त्याला असं छान मिक्स करायचं आहे. जास्त टाईमही लागत नाही याला, फक्त 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर आता साखर दूध टाकल्यानंतर थोडंसं शिजून घ्यायची आणि कस्टर्ड पावडर पण मी थोडं थोडं टाकून घेतले. छान शिजवल्यानंतर मी याच्यात 1.5 चमच तूप टाकून घेणार आहे. पाहिजे तर तुम्ही तेलही टाकू शकता किंवा तेल तूप नको तर तुम्ही अशीही खाऊ शकता. आता मी 1.5 चमच इथे तूप टाकून घेतले. परत छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्ही याला ना सकाळी नाश्त्याला ही खीर बनवून खाऊ शकता. हप्त्यात 3 ते 4 वेळा खाऊ शकता किंवा रोजही अर्धी वाटी खाऊ शकता. पण ही खीर उष्ण असल्यामुळे थोडी कमी खा.
आता इथे मी थोडेसे काजू, बदाम आणि मनुके पण टाकून घेतलेत. आता 4 ते 5, 2 ते 3 मिनटं शिजल्यानंतर याच्यात थोडंसं डिंक टाकून घ्यायचं आहे. डिंक तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही ते स्किपही करू शकता, पण डिंक पण चांगलाच असतो आता थंडीमध्ये खाल्लेला. तर मी याच्यातच आता असं तर कोणी ते डिंक सहजा खात नाही, मग असं काही बनवलं आणि त्यात थोडा टाकून द्यायचा, सर्वजण खातात. आता याच्यात मी थोडासा डिंक टाकलेला आहे. आता याला परत छान मिक्स करायचे, 2-3 मिनटं शिजू द्यायचं आहे. आता 4-5 मिनटं छान शिजून घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला गरमागरम खायला घ्यायची आहे. तर ही आळीव खीरची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.